मेळाव्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख आमचे सहकारी सन्माननीय शरदजी कंचे साहेब, ज्यांची नव्यानं जिल्हा समन्वयक म्हणून पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने निवड झाली, ते आमचे दुसरे सहकारी सन्माननीय राजेंद्र बाबा यादव, आमचे सर्व जिल्हा प्रमुख नव्याने नियुक्त झालेले रणजित भोसले, पूर्वीचेच असणारे परंतु कार्यक्षेत्रामध्ये बदल झालेले चंद्रकांत जाधव, प्रकृती ठीक नसल्यामुळे येऊ शकले नसले तरी सतत कार्यरत असणारे माननीय जयवंतराव शेलार माऊली, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे सहसंपर्क प्रमुख एकनाथजी ओंबळे, सुलोचना पवार, या ठिकाणी इतर सर्व रणजित नाना, आमचे सर्व व्यासपीठावरचे प्रदीप माने, विराज खराडे, मान्यवर सर्व फुलवान मेहरबान, माझ्याबरोबर आलेले पाटण विधानसभा मतदारसंघातले सर्व पदाधिकारी, उपस्थित शिवसैनिक, महिला आघाडी, युवती आघाडी, युवासेना आणि सर्वच पक्षाच्या सर्व विंगचे सन्माननीय सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, अक्षय मोहिते चुकून राहिलं नाव घ्यायचं, उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी, आज मेहरबानांनी दिवसभर एक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी कामं कराड नगरपालिका हद्दीमध्ये दिली होती त्याचं भूमिपूजन करायचं ठरवलं आणि त्यांनी सांगितलं की त्याला जोडून पक्षाचा मेळावा घेऊया. काल मी मेहरबान सांगली जिल्ह्यामध्ये होतो. मला सातारा, सांगली आणि अहिल्यानगर असे तीन जिल्हे पक्षासाठी संपर्क मंत्री म्हणून दिलेले आहेत. साहेबांनी सांगितलं की प्रत्येक संपर्क मंत्र्यांनी किमान एका महिन्यातनं एकदा तुम्हाला जिथं संपर्क मंत्री नेमले त्या जिल्ह्यामध्ये जायचं. सामान्य शिवसैनिकापासून ते जिल्ह्यातल्या मोठ्या पदाधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांबरोबर बैठका घ्यायची, चर्चा करायच्या आणि संघटना वाढण्यासाठी आता तीन वाजता आपली व्हीसी आज मध्यवर्ती कार्यालयामधनं आता मुद्दा मी नवीन ज्यांना नियुक्तीपत्र आज कंचे साहेब आपल्या आदेशाने दिलीत त्या सगळ्या नवीन पदाधिकाऱ्यांना माझी सूचना राहील की हा कार्यक्रम संपल्या संपल्या कुठं असाल तिथनं व्हीसी वरती ती बैठक जॉईन करा, कारण दोन महत्वाच्या गोष्टी त्या बैठकीमध्ये आपल्याला करायच्या आहेत. एक तर सदस्य नोंदणी आणि सदस्य नोंदणी बरोबर क्रियाशील सदस्य जे आपल्या पक्षाचे आहेत, जे पक्षाच्या कार्यकारिणीच्या निवडीसाठी भविष्यामध्ये क्रियाशील सदस्य आपले असतात, या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आता सर्व पदाधिकाऱ्यांची होती. काल दोन तास आम्ही विस्तृत आढावा विधानसभा क्षेत्र न्याय सांगली जिल्ह्यामधला घेतला आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितले आम्ही एक लाख एका जिल्ह्यामध्ये सदस्य करतो. आता मी काय आपला आकडा काल त्यांना सांगितलं नाही, आपल्या आता पदाधिकाऱ्यांना घेऊन आपण बसू, पण सांगलीच्या पुढं आपण जायला पाहिजे. आपली सांगलीपेक्षा आपला जिल्हा मोठा आहे आणि जिल्ह्याला मेहरबान तुम्ही म्हणला तसं शिंदे साहेबांनी दोन्ही हातानं भरभरून निधी विकास कामासाठी ते मुख्यमंत्री असताना या ठिकाणी दिलेला आहे. आता कराडचंच उदाहरण घेतलं तर शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाला पैसे दिले, अण्णाभाऊ साठे महात्मा ज्योतिबा फुले स्मारकाला पैसे दिले, परत आपण त्या पंप हाऊसच्या तिथं तीन समाजांची तीन समाज मंदिरं बांधली त्याला पैसे दिले, संविधान स्तंभाला पैसे दिले, पाणी पुरवठ्याला दिले, तुमच्या परत आंबेडकर पुतळा सुशोभीकरणाला दिले. म्हणजे काय शिल्लक राहिले कराडमधलं. मगाशी बाबा अतुल बाबा आमच्याबरोबर गाडीमध्ये होते, ते म्हणले खरंच आहे की शिंदे साहेबांनी सरळ हातानं कराड शहराच्या विकासासाठी ते मुख्यमंत्री असताना, नगरविकास मंत्री असताना त्यांनी दिले पैसे. आणि अजून सुद्धा बाबा मी तुम्हाला सांगतो की नगरविकास खाता आपल्याकडेच आहे. साहेब उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जरी असले तरी त्यांना नेहमी सातारा जिल्ह्याबद्दल एक वेगळा आपलेपणा आहे. ते नेहमी म्हणतात मी सातारा जिल्ह्याचा सुपुत्र आहे. आणि म्हणून मेहरबान यादव असतील, शरद कणसे असतील, मी असेल, एकनाथ ओंबळे असतील, आम्ही कुणी जरी गेलो एखादं काम घेऊन तरी पेन खाली राहत नाही साहेबांचं. एका मिनिटात त्या पेनानं सही होती त्या अर्जावरती आणि ते काम या ठिकाणी मार्गी लागलेलं असतं. मग साहेब जर आपल्यासाठी एवढा निधी देत आहेत तर साहेबांच्या पदरात पण पक्ष वाढवायचं माप आपण टाकलं पाहिजे. दोन आमदार जिल्ह्यामध्ये आहेत, आता कोरेगावचा आणि पाटणचा आमदार जिल्ह्यामध्ये आहेत, बाकीचे आमदार सगळे महायुतीचे आहेत, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण पक्षाची ताकद आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वाढवली पाहिजे. नाहीतर लगेच पत्रकार म्हणतील महायुतीचे आमदार असताना पुन्हा शिवसेनेचा स्वबळाचा नारा. दिनकरराव तसं काय नाही बरं का, पक्षाची ताकद वाढली पाहिजे एवढंच म्हणतोय मी. नाहीतर ब्रेकिंग न्यूज चालली की लगेच वरनं फोन चालू होतील आम्हाला, काय बोलला. मी काय म्हणतोय, महायुतीची ताकद वाढली पाहिजे. बघा आठवतंय आठवतंय का बघा, सातारा तालीम संघावरती माननीय उदयनराजे भोसले साहेबांच्या लोकसभा प्रचाराची सभा होती आणि त्या सभेमध्ये माननीय उदयनराजे भोसले साहेबांच्या उपस्थितीमध्ये माननीय मकरंद पाटील साहेब होते, मी होतो, महेश शिंदे होते, शिवेंद्र बाबा होते, जयकुमार गोरे होते. दोन आमदार त्यावेळी जिल्ह्यातले आपले महायुतीचे नव्हते. आणि त्या तालीम संघाच्या ग्राउंडवर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी सांगितलं होतं की महायुती ही अशी जशी लोकसभेला आता भक्कम आहे, कारण लोकसभेला सगळे म्हणायचे मोदी साहेबांच्या मागं एक एक खासदार महत्वाचा आपल्याला, एक एक खासदार आपल्याला निवडून आणायचा आहे. आणि मग आदरणीय उदयनराजे भोसलेला खासदारकीला निवडून आणताना माननीय शिंदे साहेबांनी, माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादांनी आम्हाला चारही आमदारांना जे काय सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी काम केलं. तालीम संघाच्या ग्राउंडवर मी बोललो होतो की हेच महायुतीचं लोकसभेला दिसणारं चित्र जर आपण असंच कायम ठेवलं तर सातारा जिल्ह्यातले आठीच्या आठी आमदार आम्ही महायुतीचे निवडून आणू, हे आपण त्या भाषणामध्ये बोललो होतो. आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आपण ते दाखवून दिलं, महायुतीचे आठीचे आठी आमदार आपण निवडून आले. त्यामुळे आता पुढे सुद्धा नगरपालिका असू द्या, नगरपंचायती असू द्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आपल्या जिल्ह्यात महापालिका नाही, पण या स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा महायुती म्हणून जर आपण एकत्र राहिलो तर निश्चित लोकसभेला दिसलेलं चित्र, विधानसभेला दिसलेलं चित्र तेच तुम्हाला नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समितीला निश्चितपणानं आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून पक्षाची ताकद तर वाढलीच पाहिजे, शिवसेना तर वाढलीच पाहिजे. आपण सगळ्यांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक भूमिका घेतली आणि त्यावेळी आपल्यावर काय टीका झाली, आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं. ठीक आहे, तुम्ही टीका केली, आम्ही तुमच्यासारख्या खालच्या स्तराला जाऊन त्याला उत्तर दिलं नाही. उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलं. ऐंशी जागा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो, एकसष्ट जागा आम्ही त्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडून आणल्या. मग चिन्ह कुणाचं, धनुष्यबाण कुणाचा, पक्ष कुणाचा, हे लोकांनी बटन दाबून मशीनवरच सिद्ध करून दाखवलं ना. त्यामुळं लोकांचा विश्वास, जनतेचा विश्वास, सामान्य महा सामान्य माणसाचा महाराष्ट्रातला विश्वास आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती आहे. आणि आपल्याला त्यांचे हात पक्षाचं पक्षाची ताकद वाढवून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात आपल्याला या ठिकाणी बळकट करायचे आहे. मी आता परत एकदा संपर्क मंत्री या नात्यानं, पालकमंत्री तर मी आहेच, पण संपर्क मंत्री या नात्यानं थोडंसं संपर्क प्रमुख साहेब आपल्याला इथून पुढं थोडंसं कडक शिस्त या ठिकाणी पक्षामध्ये आपल्याला ठेवावी लागणार आहे. जे जे पदाधिकारी आहेत त्यांनी किती सक्रिय सदस्य केले, किती सभासद नोंदणी केली, किती शाखा वाढल्या. मी सांगलीमध्ये काल सांगितलं, शंभूराज देसाईंना बरा वाटतोय, सुहास बाबर आमदारांना बरा वाटतोय, धैर्यशील माने खासदारांना बरा वाटतोय, म्हणून कुणाला कमिट्या मिळणार नाहीत. सांगली जिल्ह्यातील सुद्धा कमिटीचा जो काय कोटा पक्षाचा येईल तो देण्याचा अधिकार संपर्क मंत्र्याला आहे. ज्या पदाधिकाऱ्यानं काम केलंय त्यालाच कमिटीवरती संधी मिळेल. तुम्ही सहमत असाल माझ्या मताशी, नाहीतर आला इकडून आला तिकडून, तसं नाही. आम्ही काम बघणार, सक्रिय सदस्याच्या याद्या बघणार, ऑनलाईन किती केले, ऑफलाईन किती केले, सदस्य नोंदणी किती केली, शाखा किती काढल्या, लोकांच्यासाठी किती कार्यक्रम केले, या सगळ्याचं मोजमाप होणार आणि त्याप्रमाणे मग जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, राज्य कमिट्या, एसीओची पदं, जी काय पक्षाला कोटा येईल तो पक्षासाठी केलेलं काम, शिवसेना वाढवण्यासाठी केलेलं काम, शिवसेना असेल, युवासेना असेल, युवती सेना असेल, महिला आघाडी असेल, आपली शेतकरी विंग असेल, सगळ्या कामगार सेना असेल, या सगळ्यांच्यासाठी शिवसेनेनं झोकून देऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांचं पुरेपूर लक्ष आपल्या जिल्ह्यावरती आहे. जिल्ह्याला विकास कामासाठी असेल किंवा इतर कुठल्याही कामासाठी ते कधी हात आकडता घेत नाहीत. आता जबाबदारी तुमची आमची आहे की साहेबांच्या पाठीमागं शिवसेना भक्कम सातारा जिल्ह्यातली उभी आहे. हे येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी आपली पूर्ण ताकद या ठिकाणी दाखवायची आणि त्यासाठी सगळ्या शिवसैनिकांनी कामाला लागावं एवढीच विनंती करतो. पालकमंत्री म्हणून मी तर जेव्हा जेव्हा साताऱ्यामध्ये असतो, जे जे पदाधिकारी माझ्याकडे येतात त्या त्या पदाधिकाऱ्यांकरता सातत्यानं पालकमंत्री म्हणून मी सतत या ठिकाणी उपलब्ध आहे. कार्यकर्त्यांनी सांगायचं आणि दुसऱ्या मिनिटाला मी फोन लावायचा, कार्यकर्त्यांनी सांगायचं दुसऱ्या मिनिटाला मी अधिकारी कलेक्टर ऑफिसमध्ये मी असलो तर अधिकाऱ्यांसमोर बोलवायचं आणि सूचना द्यायच्या. आपण मंत्रिपदाचा वापर हा पक्षासाठीच या ठिकाणी निश्चितपणाने मी आजपर्यंत केलाय, पालकमंत्री म्हणून, संपर्क मंत्री म्हणून इथून पुढे सुद्धा करेल एवढा विश्वास व्यक्त करतो. मेहरबान राजेंद्र यादव साहेबांकडे समन्वयक म्हणून जी नव्याने जबाबदारी आलेली आहे, इतर समन्वयकांच्या वरती जबाबदारी आलेली आहे, त्यांनी त्यांनी निश्चितपणे आपल्या पक्षासाठी पूर्ण वेळ देऊन या ठिकाणी पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम करावं अशा शुभेच्छा.
नवनियुक्त आज झालेल्या सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना या ठिकाणी देतो. ज्यांनी ज्यांनी आज आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांचं जिल्ह्याचा पालकमंत्री, संपर्क मंत्री म्हणून मी आणि आदरणीय शरद कणसे साहेबांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. राहिलेले प्रवेश शिंदे आमचे कणसे साहेब आणि मेहरबानांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतील. मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं यापेक्षा जास्त भाषण न मोठं लांबवता पक्ष अधिक मजबूत जिल्ह्यामध्ये करूया एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.